एकदा एका शेतकऱ्याचा बैल चालता चालता विहिरीमध्ये पडला. तो खूप वेळपर्यंत खूप जोराजोरात ओरडत होता, रडत होता आणि विहिरीच्या बाहेर उभा राहून शेतकरी विचार करत होता की याला आता बाहेर कसं काढायचं. खूप विचार केल्यानंतर शेतकऱ्याने हा निर्णय घेतला की आता बैल म्हातारा झाला आहे, तो आत असंही माझ्या काही कामाचा नाही, आपण याला या विहिरीमध्येच माती टाकून गाडून घेऊ. शेतकऱ्यांनी आपल्या आजूबाजूच्या सगळ्या शेजाऱ्यांना बोलावलं आणि सगळ्यांनी एक एक पावडा माती विहिरीमध्ये टाकायला सुरुवात केली. जसं त्या म्हाताऱ्या बैलाच्या लक्षात आलं की आपल्यासोबत काय होतं आहे, तसा तो खूप जोराजोराने ओरडू लागला आणि रडायला लागला. पण काही वेळानंतर तो आश्चर्यकारकरित्या अगदी शांत झाला. सगळे लोक चुपचाप माती टाकत राहिले. थोड्या वेळानंतर त्या शेतकऱ्याने विहिरीमध्ये डोकावून बघितला आणि पाहतो तर काय, अगदी आश्चर्याने सुन्न झाला. कारण त्याच्या अंगावर पडणाऱ्या प्रत्येक पावड्याच्या मातीला बैल आपलं अंग झटकून खाली पाडायचा आणि त्या मातीवर तो एक एक पाऊल टाकून उभा व्हायचा. जसे जसे शेजारी माती टाकायचे तसा तसा तो बैल आपलं अंग झटकून माती खाली पाडायचा आणि प्रत्येक वेळी एका पायरीवरती एक पायरी वरती चढायचा. पडणाऱ्या मातीसोबत हळूहळू बैल वरती आला आणि जसा विहिरीच्या काठाजवळ पोचला तसाच विहिरीच्या बाहेर उडी मारून तो आपल्या वाटेने निघून गेला. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि ह्या कथेमधून तुम्ही काय शिकलात हे मला नक्की कळवा. धन्यवाद.